गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर आणि वांगणी रेल्वे स्थानकादरम्यान खरवई इथे रुळाखालून पावसाच्या पाण्याचा निचरा व्हावा यासाठी रेल्वे प्रशासनाने मोठे पाईप टाकण्याचं काम सुरू केलंय. हे काम करत असताना शेतकऱ्यांना कोणतीही पूर्वसूचना न देता ठेकेदाराने शेताचे बांध बंदिस्ती तोडून शेतजमिनींचं नुकसान केलंय. त्यामुळे शेतकऱ्यांना यावर्षी शेती लावताना अडचणीचा सामना करावा लागणार आहे. याबाबत खरवई येथील स्थानिक शेतकऱ्यांनी एकत्र येऊन या विरोधात अंबरनाथच्या तहसीलदारांकडे तक्रार केली आहे. विकास कामांना आमचा विरोध नाही, मात्र आमच्या शेतीचं झालेलं नुकसान भरून देण्याची मागणी शेतकऱ्यांनी अंबरनाथच्या तहसीलदारांकडे केली आहे.
कुठलीही पूर्वकल्पना न देता आत्ता यांनी हे पोल मारलेले आहेत पाठीमागे. ह्या शेतजमिनीमध्ये त्यांनी आतमध्ये घुसून झोपडपट्ट्या केल्या, झोपडी तयार केली आहे, त्यांचा गोडाऊन तयार केलेला आहे. तिकडे त्यांनी झाडं तोडलेली आहेत माझ्या जागेमध्ये. ही ज्वेलरीवाल्यांची जागा आहे, ती खरवेवाल्यांची जागा आहे. तिथे बोरीची झाडं तोडलेली आहेत, बराच नुकसान केलं. न कुठली पूर्वकल्पना, न कुठली नोटीस. हां, ज्या टायमाला आम्ही इथे आलो तेव्हा आम्हाला उघडकीस झाला का बाबा एवढा मोठा प्रॉब्लेम यांनी निर्माण केलेला आहे.
मागणी काय तुमची?
मागणी काय आमच्या आम्हाला कल्पनेमध्ये घेऊन बाबा आमचं नुकसान काय झालेलं आहे त्या भरपाई द्यावी त्यांनी जे असेल ते.
त्यांचं काय म्हणणं आहे?
हां,
त्यांचं काय म्हणणं आहे रेल्वे प्रशासनाचं?
रेल्वे प्रशासनाचं काही म्हणणं, रेल्वे प्रशासन माझ्या भावाला काय बोलला, काय बोलला अमोल तुला?
त्यांची उडवाउडवीची उत्तर आहेत. ते बोलतात का तुमची जागा अशी. रेल्वेच्या इंजिनियरांना आम्ही जेव्हा क- त्यांना क विचारलं की जाब विचारला की तुम्ही आमच्या जा जागेमध्ये अ, न विचारता कसं काय हे केलं, तर त्यांनी उत्तर दिलं की आ, जागा पडीक तर होती तुमची, त्याच्यावरती अ, म्हणून आम्ही केलं. आणि उडवाउडवीची उत्तरं दिली त्यांनी आणि पूर्ण शेतीचं नुकसान करून टाकले. बघा, मध्ये मध्ये पोल घातलेत, जागा खणून टाकले, बांध बंदिस्ती होती ती सगळी काढून टाकलेली आहे आणि त्यांनी अ, अनधिकृत इथे झोपड्या बांधलेल्या आहेत, माल त्यांचा टाकलेला आहे, कॉन्क्रीट कॉन्क्रीट वगैरे टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये माणूस शेती तरी कशी करणार?
निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.